लहानपणी उपवास असला म्हणजे काय, माझी आई तर खूप छान छान उपवासाचे पदार्थ बनवायची व आम्ही सर्वजण आवडीने आणि आनंदाने खायचो आणि उपवासाचा आनंदासोबत नवनवीन पदार्थसुद्धा खायला मिळायचे. त्यातलाच एक पदार्थ मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला मस्त असा आई बनवते त्या प्रकारचा शिंगाड्याच्या पिठाचा मस्त असा शिरा बनवू एकादशी स्पेशल. तर let's go. आज आपण पौष्टिक आणि स्वादिष्ट उपवासाला चालेल असा शिरा बनवणार आहे, म्हणजे शिंगाड्याच्या पिठाचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये मी 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवते आहे आणि 1 वाटी शिंगाड्याच्या पिठाचा आपल्याला बनवायचा आहे शिरा. तर आता उपवास येतच आहे आणि श्रावण महिना येतच आहे पुढे, तर खूप असे उपवास असतात एकादशीला, तर हमखास हा शिरा तुम्ही बनवा. तर आता मी इथे 1 वाटी टाकलेला आहे साखर, तरी तुमच्या आवडीनुसार टाका, पण जर आपण शिंगाड्याचं पीठ जर 1 वाटी घेतोय तर 1 वाटी साखर. तर आपण फक्त गरम करायला ठेवलेला आहे, म्हणजे 2.5 वाटी पाणी आणि त्याच्यात 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि फक्त गरम करायला ठेवलेला आहे, पाक करायचा नाही आहे. तर आता एका कढईमध्ये मी इथे 6 ते 7 पड्या साजूक तूप म्हणजे देशी तूप घेतलेलं आहे मस्त असं, आणि त्याला गरम होऊ द्यायचं आणि मस्त असं 1 वाटी शिंगाड्याचं पीठ मस्त ते पीठ आता आपल्याला ह्या तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं, मस्त असं भाजलं जाते ते. आणि आता एकादशी येतच आहे, आषाढी एकादशी, तेव्हा तुम्ही बनवा. साबुदाण्यासोबत मस्त असं काहीतरी गोड हवं असते खाण्यासाठी, तेव्हा तुम्ही बनवा. तर मी आता हे पीठ भाजून घेते, मस्त असे पीठ भाजलं जाते आणि लगेच असा शिरा बनला जातो. केव्हा केव्हा अचानक उपवासाच्या दिवशी आपल्याकडे पाहुणे येतात, तर साबुदाणा भिजत घालायला एवढा वेळ नसतो, तर आपण तेव्हा पण हा शिरा बनवू शकतो. आणि लगेच अतिथी देवो भव म्हणतात, तर आपण लगेच म्हणजे हा शिरा बनवू शकतो, उपवास असतो त्यांच्यासाठी. तर आता हे बघा, मी इथे तुपामध्ये मस्त असं हे शिंगाड्याचं पीठ आहे ते मस्त असं भाजून घेते आणि एका साईडला मी मस्त असं पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, ती साखरसुद्धा विरघळलेली आहे. तर हे बघा, मस्त असा ह्या प्रकारे तो मस्त असा भाजून झालेला आहे आणि याच्यामध्ये आपण 6 ते 7 चमचे देशी तूप टाकलेलं होतं. आणि आता हे जे पाणी आपण साखर विरघळली होती गरम पाण्यामध्ये, तर ती आपण टाकून घेऊ. 2.5 वाट्या पाणी घेतलेलं होतं आपण आणि 1 वाटी साखर, तर थोडंसंच टाकायचं आधी. आणि ह्या गुठळ्या ज्या असतात ना त्या होऊ द्यायच्या नाही आणि अजिबात घाबरायचं नाही, त्या लगेच मस्त अशा मऊ होऊन जातात. हलवत राहायचं फक्त, मस्त असा हा शिरा जो आपण बनवतोय तो हलवत राहायचा, मस्त असा बनला जातो. आणि गरमागरम खाण्याची तर याची काही वेगळीच मजा आहे. आणि उपवासाला सुद्धा असे नवनवीन पदार्थ आपण बनवले तर खरंच उपवास म्हणजे अगदी म्हणजे भक्तीसुद्धा होते असं म्हटलं तरी चालेल. आणि आपल्याला जे हवं आहे ते सुद्धा आपण खाऊ शकतो. खूप पौष्टिकसुद्धा आहे, लहान मुलांनासुद्धा आपण देऊ शकतो बनवून. तर आता हे बघा, आता आपण सर्व असं हे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे तुम्ही अंदाज अगदी परफेक्ट आहे हा. म्हणजे 1 वाटी शिंगाड्याचं पीठ, 7 ते 8 पळ्या म्हणजे चमचे मी इथे देशी तूप घेतलेलं आहे आणि मस्त असं भाजून घेतलं, तुम्ही बघितलं. आणि हे बघा, ते तेव्हा पाणी दिसत होतं पण अजिबात घाबरायचं नाही. हे बघा किती घट्टसर झालेलं आहे. फक्त एवढंच की हलवतच राहायचं आहे आपल्याला. जे आपण शिरा बनवतोय तो हलवतच राहायचा, म्हणजे तो खाली लागत नाही. आणि त्याच्यातलं पाणी हे बघा तुम्ही बघू शकता आटून गेलेलं आहे. मस्त असं आपण अडीच वाट्या पाणी घेतलेलं होतं आणि किती मस्त असा आपला शिरा बनत आहे. आणि थोडा वेळच झाकण ठेवून द्यायचं, एक वाफ काढायची आणि थोडाच वेळ आणि लगेच असा हा आपला शिरा बनवून झालेला आहे मस्त असा. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो मस्त असे काजू, बदाम, पिस्ता, विलायची, खूप छान स्वाद येतो आपण याला. आणि हे बघा मस्त असा तो आपला तयार झालेला आहे असा. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी सुंदर दिसायलाही सुंदर आणि खाण्यासाठी खूप मजेदार लागतो तो खाण्यासाठी. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा उपवासाचा शिंगाड्यांचा पिठाचा शिरा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, रेसिपीजसाठी प्लीज बघत राहा Manjusha's kitchen. तर प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक रेसिपी Manjusha's Kitchenमध्ये अगदी कमी वेळेत दाखवण्याचा, बनवण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.